रिकाम्या खुर्च्या म्हणजेच विधानसभेला जबरदस्त दणका. महाराष्ट्रामध्ये नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणेंच्या सभेला लोकांची गर्दी काहीच नाही. व्यासपीठावर एकही व्यक्ती नाही. समोर देखील कोणीच माणसं नाहीत. सभा अखेर झाली संपूर्णपणे फेल. महाराष्ट्रात भाजपा संपूर्णपणे बॅकफूटवर. नेमकं काय घडलंय, कसा होतोय व्हिडिओ व्हायरल, नेमका कुठलाही हा व्हिडिओ? मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या सभेला महाराष्ट्रात प्रचंड गर्दीचे विक्रम होत असतानाच आता भाजपचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे यांच्या सभा मात्र ओस पडू लागल्या आहेत. सभेला लोकच नसल्याने आता काही सभा देखील रद्द कराव्या लागत आहेत. आपण समोर पाहताय की व्यासपीठावरती कोणीच नाही, मात्र समोर जर पाहिलं, समोर फक्त आणि फक्त रिकाम्या खुर्च्यांचाच बाजार इथे मांडलेला आपल्याला दिसतोय. नेमकी ही भाजप विरोधातील लाट आहे का, की मराठा समाजाविरोधात केलेलं नितेश राणेंनी ते वक्तव्य याच्या विरोधात लाट आहे? परंतु याचा फटका तर भाजपलाच बसणार आहे. विधानसभेला फटका बसणार जसा लोकसभेला बसला होता, असं सध्या व्यूहरचना राजकीय पत्रकार जाणकार व्यक्त करत आहेत. नितेश राणेंना जर अशा प्रकारचा पाठिंबा मिळत असेल तर आगामी काळात भाजपसाठी विधानसभा जिंकणं खूप मोठे अवघड होऊन जाईल. त्यामुळे त्यांना प्रचारापासून भाजपा दूर ठेवते का हे आता पाहावं लागेल. 3000 लोकांचा हॉल असलेला त्या हॉलमध्ये जेमतेम 100-200च माणसं आपल्याला पाहायला मिळत होती. याचमुळे राज्याच्या राजकारणात असे व्हिडिओ समोर आल्यामुळे सध्या सभा रद्द कराव्या लागतात, काही सभा कॅन्सल कराव्या लागतात. परंतु ह्या सभा झाल्या मात्र सभेत लोकच नव्हती. मित्रांनो, ह्या सभेबद्दल आपणाला काय वाटतंय? महाराष्ट्रात भाजपविरोधात वातावरण आहे का? भाजप विधानसभेला संपूर्ण दारुण पराभूत होईल का? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.